हॅलो फ्रेंड्स, तर आता बघितला मुलांचा दंगा, तर हा आहे मामाच्या घरी केलेला दंगा. तर मुलांना मामाच्या घरी गेल्यानंतर इतका आनंद होतो आणि सगळे एकमेकांना भेटून खूप खुश होतात. मग त्या खुशीमध्येच ते असे हसत उड्या मारत होते. आणि इथं मुली आल्या म्हणून मम्मीने आळूची पानं वगैरे आणली होती, तर ह्याच्याच ह्या आळूच्या वड्या बनवणं सुरू होतं. तर इथं बघा, भाच्या घरी आल्या की लगेच मोठ्या मोठ्या भाचीने म्हणजेच परी दिदीने मामाला फोन केला की मामा मला पिझ्झा खायचा आहे. आणि हिने डिमांड केला आणि मामाने पूर्ण केलं नाही तसं होतच नाही. आठवड्यातून एकदा जरी आम्ही गेलो ना मामाच्या घरी तरी तिला पिझ्झा खायचा असतो आणि मामा आमची डिमांड पूर्ण करतोच. मग एक नाही दोन नाही त्यांनी 3 पिझ्झा आणले, एक शोमिक, एक मिंटी आणि एक परी दिदीसाठी. शोमिक फक्त नावाला हात लावत होता, पण मेन मालकीनी ह्या दोघीच होत्या. ह्या दोघीच पुढे घेऊन बसल्या होत्या. आणि त्यात आमचा छोटा तेज हा पण एन्जॉय करत होता पिझ्झा. मीही 1-2 पीस खाल्ले आणि मग उठून गेले. तेवढ्यात आले माझे पप्पा, ह्यांनी आणला गरमागरम वडापाव, उडीद वडे आणि भजी. तर मी असा चटणीबरोबर उडीद वडा एन्जॉय केला आणि खूप छान लागलं हे, कारण बाहेर पाऊस पडत होता, चहा बनवला होता आणि ह्याच्याबरोबर वडापाव आणि चटणी खाल्ली मी. तर मग हे बघा, इथं मेथीची भाजी बनवायला ठेवली होती, ती शिजत होती. मग त्यानंतर मम्मीने नवीन असे पॅन घेतलेत, डोसा तवा, परत असे नवीन पॅन, म्हणजे हे घेऊन 2 ते 3 वर्ष झाली, पण आता तिने वापरायला घेतलेत. तर ह्याचं स्टिकर कसं काढायचं हे मी तुम्हाला दाखवते. आपण जर हाताने असं काढायला गेलो तर ते निघत नाही. मग अगोदर 2 मिनटं असा तवा गरम करायचा, फक्त 1 ते 2 मिनटं, जास्तही गरम करायचं नाही. मग ते सहजासहजी असं उकलून येतं आणि मग ते असं काढून घ्यायचं. हे बघा, अजिबात डाग वगैरे काही राहत नाही आणि हा नवीन तवा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं तव्याचं स्टिकर काढू शकता. आणि इथं मेथीची भाजी तयार झाली आणि मग इथं चालले होते ज्वारीच्या भाकरी, 1-2 ज्वारीच्या भाकरी बनवून घेतल्या. आणि इथं बघा, मग मिंटीने पीठ घेतलं होतं खेळायला, तिला पीठ खेळायला घ्यायला खूप आवडतं. मग असं काहीतरी बनवून आणून ती दाखवत होती. आणि मग वड्याही तयार झाल्या, त्या अशा फ्राय करायला घेतल्या. तर आणि ज्या राहिल्या होत्या त्या फ्रीजमध्ये ठेवून दिल्या. तर कोथिंबीर वडी आणि आळू वडी दोन्ही प्रकारच्या वड्या बनवल्या होत्या. तर मग इथं बनवलं मस्तपैकी जेवणाचं ताट, आळू वडी, कोथिंबीर वडी, मेथीची भाजी, वरण भात आणि चपाती. आणि मग इथं बघा नारळ फोडून घेतलं जेवण वगैरे झाल्यानंतर, हे कारण खीर बनवायची होती आणि मोदकही बनवायचे होते. तर असं काही मुली आल्यानंतर स्पेशल बनवणार नाही असं होतच नाही. तर मग ते मुलींसाठी हा सगळा आघाट होता माझ्या मम्मीचा. आणि बघा खीर झाल्या झाल्या सगळ्यात पहिली एन्जॉय केली ह्या आमच्या गणपती बाप्पांनी, म्हणजेच माझ्या तेजने. ह्याने खूप आवडीने ते खीर खाल्ली अशी खेळता खेळता. आणि इथं बघा आमचा शोमिक माझ्या तेजला काय बोलतोय.
बोल, हा कोण आहे शोमिक?
ते कोण आहे?
<laughs>